संविधान जागर यात्रा ही गोंदिया जिल्ह्यात तीस ऑगस्ट आज असून या संविधान जागर यात्रेनिमित्त सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये संविधानाविषयी आदर निर्माण व्हावा आणि तसेच जे लोक संविधान बदलवायच्या नावावर राजकीय हेतूने लोकांमध्ये भ्रमक कल्पना आहे त्या लोकांना दूर करण्यासाठी संविधान जागर यात्रेचे आयोजन करण्यात आले. यामार्फत आतापर्यंत संविधानामध्ये कोणी कोणी कशा प्रकारे बदल केली याची माहिती सर्वसामान्य नागरिकांना देण्यासाठी ही संविधान जागर यात्रा आयोजित करण्यात आली असून या संविधान जागर यात्रेचा समारोप चैत्यभूमी मुंबई येथे होणार आहे आणि तीस ऑगस्टला गोंदिया जिल्ह्यामध्ये संविधान यात्रा पोहोचली असून मोठ्या प्रमाणात तिचे स्वागत करण्यात आले. राजकीय नेत्यांनी याचा गैरवापर करू नये आणि संविधान कोणीही बदलू शकणार नाही ही संकल्पना सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी या संविधान यात्रेचे आयोजन करण्यात आले असे सांगण्यात आले.
भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संविधान जनजागर यात्रा ही महाडवरून सुरू झाली आणि हे चैत्यभूमीला पर्यंत जाणारा एकूण या महा संविधान जागर यात्रेचा सहा हजार किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी होत आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आजही संविधान जागर यात्रा या ठिकाणी पोहोचली. पुढेही भंडाऱ्यावरून दीक्षाभूमीला जाईल आणि त्याच्यानंतर ती चैत्यभूमीला दाखल होणार आहे. याचा एकूणच प्रवास सहा हजार किलोमीटरचा आहे आणि प्रत्येक संविधानाच्या संदर्भामध्ये जनजागृती करणं हा या संविधान जागृती जनजागरण समितीचा उद्देश आहे आणि हा उद्देश मोठ्या प्रमाणामध्ये सफल झाला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी जात आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद या जनजागर यात्रेला या ठिकाणी भेटत आहे. त्यानिमित्तानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाचा एकूणच प्र प्रवास आणि त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी बदल केला वेळोवेळी आणि संविधान बदलवण्याचा जो प्रयत्न केला हा या जनजागर यात्रेच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा या जनजागर यात्रेचा उद्देश आहे आणि तो बहुत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सफल होताना दिसत आहे.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.